रश्मी आमच्या परिसरात नवीन आली होती आणि लवकरच तिचे नाव आमच्या संपूर्ण परिसरात प्रसिद्ध झाले. सगळ्यांच्या आवाजात असं होतं की तिच्यासारखी सभ्य मुलगी आम्ही आजपर्यंत पाहिली नाही. अगदी मी माझ्या आईकडूनही रश्मीचे खूप कौतुक ऐकले होते. माझ्या आईला रश्मी इतकी आवडली की ती म्हणाली, रश्मी माझी सून व्हावी अशी माझी इच्छा आहे. ती माझ्या घरी आली तर माझे घर स्वर्ग बनवेल. आईच्या तोंडून त्या मुलीची अशी स्तुती ऐकून मलाही माझ्या बायकोने तशी सभ्य मुलगी व्हावी अशी इच्छा होऊ लागली. आणि मग माझ्या आईने रश्मीच्या आईवडिलांशी माझे नाते जुळवले. आईने विचारल्यावर ते लगेच हो म्हणाले. मला खूप आनंद झाला. मला तिला पाहण्याची इच्छा होती, पण जेव्हा मी माझी इच्छा माझ्या आईकडे व्यक्त केली तेव्हा आई म्हणाली की ती खूप लाजाळू मुलगी आहे. आजपर्यंत ती दुसऱ्या कोणत्याही मुलासमोर गेली नाही आणि यासोबतच रश्मीचे आईवडीलही खूप रूढीवादी आहेत. ते रश्मीचा फोटो द्यायलाही आक्षेप घेतील. आईचे बोलणे ऐकून मी गार उसासे सोडले. 3 महिन्यांनी लग्न होते आणि या 3 महिन्यात रश्मीची एक झलकही बघता येणार नाही हे मला माहीत होते, कारण ती कधीच बाहेर आली नाही. हळूहळू माझी रश्मीबद्दलची हतबलता वाढत होती. माझी आई जेव्हाही त्यांच्या घरी जाऊन येत असे तेव्हा ती तिची खूप स्तुती करायची की आज रश्मी खूप सुंदर दिसत होती, तिने खूप छान चहा बनवला होता, तिने मला जेवल्याशिवाय येऊ दिले नाही, तिच्या हाताला मस्त चव आहे. हे सर्व ऐकून मी माझ्या मंगेतराच्या प्रेमात पडू लागलो आणि म्हणूनच आज लग्नाच्या रात्री माझी हतबलता शिगेला पोहोचली होती. माझ्या भावना माझ्या आत वादळ निर्माण करत होत्या. लग्नाच्या मंडपातही माझ्या सासरच्या मंडळींनी अशी व्यवस्था केली होती की स्त्रियांसाठी वेगळी आणि पुरुषांसाठी वेगळी व्यवस्था. फेऱ्यांच्या वेळीही रश्मीने स्वतःला अशा प्रकारे लपवून ठेवले होते की तिच्या हाताची आणि पायाची बोटही दिसत नव्हती. आजच्या जमान्यात अशा मुली कुठे पाहायला मिळतात याचे मला खूप आश्चर्य वाटले. निरोपाच्या वेळीही तिने स्वतःला लांब रुंद शालीने झाकून ठेवले होते, ज्याने तिचे संपूर्ण शरीर लपवले होते. मी तिच्यासोबत घरात प्रवेश करताच माझ्या बहिणींनी तिला माझ्या खोलीत नेले आणि माझे मित्र माझ्यासोबत बसले. त्यांना माहीत होते की मला यावेळी एकांत हवा आहे आणि माझ्या पत्नीशिवाय मला आज काहीही चांगले वाटत नव्हते. मित्र जाणून बुजून मला सोडायला तयार नव्हते. मोठ्या कष्टाने सर्व कर्मकांडातून स्वतःची सुटका करून रात्री 12 वाजता मी रूमवर गेलो. खोलीत प्रवेश केला तेव्हा मधुर सुगंधाने माझे स्वागत केले होते. माझी वधू जी पलंगावर बसली होती ती माझ्या येण्याने कुरवाळून बसली होती. माझी पहिली नजर तिच्या दुधाळ पांढऱ्या पायावर पडली, ज्यावर मेहंदी लावली होती. तेव्हा माझ्या हृदयाची एक धडधड सुटली. दुसरी नजर तिच्या सुंदर हातांवर पडली, ज्यावर मेहंदी लावलेल्या लाल रंगाच्या बांगड्या तिच्या सौंदर्यात भर घालत होत्या. मी पुढे सरकत होतो. तिचा चेहरा अजूनही बुरख्याआड लपला होता. मी हळूच पावलं टाकत तिच्याकडे जात होतो. माझे ते हृदयाचे ठोके माझ्या नियंत्रणाबाहेर होते. माझ्या चेहऱ्यावर आपोआपच हृदय पिळवटून टाकणारे हसू दिसू लागले. 3 महिने मी फक्त रश्मीचाच विचार करत होतो. आजवर तिला पाहिले नव्हते. मी तिच्या जवळ येऊन बसलो, पण मी बसताच ती उडी मारून मागे सरकली. मला तिच्या या कृतीचे आश्चर्य वाटले असेल, पण कदाचित ती घाबरली असेल. मी पदर उचलला तेव्हा ती खूप सुंदर होती, माझ्या कल्पनेपेक्षा पण जास्त. पण ती खूप घाबरलेली दिसत होती. आजकाल मुली इतक्या लाजाळू नसल्या तरी रश्मीसारख्या मुलींकडून मला आशा होती.
माझ्या आईकडून ऐकलेल्या गोष्टींमुळे मला वाटले की रश्मी इतकी लाजाळू असावी. मी तिचा हात हातात घेताच ती बर्फासारखी थंड झाली होती. मी तिला अंगठी घालण्याआधीच तिने हळुवारपणे तिचा हात माझ्यापासून दूर केला. मी म्हणालो, तू माझ्या विचारांपेक्षा पण जास्त सुंदर आहेस. तुला न पाहता मी 3 महिने मोठ्या कष्टाने घालवले आहेत. मी माझ्या अस्वस्थतेचा उल्लेख रश्मीकडे करू लागलो. पण मी तिची स्तुती करत असताना आणि तिच्याबद्दलचे माझे प्रेम व्यक्त करत असताना लाजळू होण्याऐवजी उलट ती घाबरत होती. तिच्या शृंगारातूनही तिच्या चेहऱ्यावरचा लुप्त झालेला रंग मला स्पष्ट दिसत होता. तिचा हात अजूनही माझ्या हातात होता, पण तो प्रेमाने थरथरत होता. तिची अवस्था आणि तिचा काय प्रॉब्लेम आहे हे मला समजत नव्हते. असे असतानाही संकोच कशाला? मुलींनी या रात्रीसाठी अनेक स्वप्ने सजवून पतीच्या अंगणात पाऊल ठेवले असते. माझी इच्छा होती की मी माझ्या हाताने माझ्या पत्नीचे दागिने काढून तिची स्तुती करेल, पण तिला पाहताच मी माझ्या तिच्या कपाळावरच्या टिकलीकडे हात पुढे केला. तिने लगेच माझा हात हलवला आणि म्हणाली की मी ते स्वतः काढून घेईन. मला तिचे वागणे काहीसे विचित्र वाटले. मी म्हणालो, नाही रश्मी, मला हे काम माझ्या स्वतःच्या हातांनी करायचे आहे. आज मला माझ्या हाताने तुझी सेवा करायची आहे. मग नंतर तुलाच तर आयुष्यभर माझी सेवा करायची आहे. माझ्या बोलण्याने आनंदी होण्याऐवजी तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जेव्हा मी कारण विचारले तेव्हा तिने सांगितले की तिला तिच्या घरापासून वेगळे होण्याचे दुःख होते. आता मला तिचा संकोच समजला होता. पहिल्या रात्रीचा संकोच जरा जास्तच होता, पण ती रात्र माझ्यासाठी खूप सुंदर होती. मी गाढ झोपलो होतो तेव्हा रडण्याचा आवाज आला. माझे डोळे लगेच उघडले. मला सुरुवातीपासूनच झोप लागली की थोड्याशा आवाजात डोळे उघडायचे. झोपेत मी डोळे उघडले. काहीही दिसत नव्हते, पण रडण्याचा आवाज माझ्या कानात स्पष्टपणे ऐकू येत होता. मी उठून बसलो, पण उठताच समोरच्या खोलीतल्या छोट्या मंदिरात रश्मी बसून रडत होती. या अंधारातही मला ती स्पष्ट दिसत होती. मला वाटलं कदाचित सकाळ झाली असेल आणि ती पूजेसाठी सकाळी पहाटेच उठली असावी. पण मी खिडकी बाहेर पाहिलं तर बाहेर पूर्ण अंधार होता आणि रश्मी रडत होती. मी मोबाईल उचलून वेळ तपासली तेव्हा रात्रीचे 4 वाजले होते. सकाळ व्हायला अजून खूप उशीर झाला होता. ती यावेळी काय करत होती? मग मला वाटले की कदाचित ती पहाटे लवकर उठून देवाची पूजा करत असेल. हा विचार करून माझा रश्मीबद्दलचा आदर अजूनच वाढला. बरं, सकाळी लवकर उठून प्रार्थना करणं मला समजतं, पण हे रडणं माझ्या समजण्यापलीकडचं होतं. तिने देवाचे आभार मानले पाहिजेत. तिच्या आयुष्याची इतकी सुंदर सुरुवात झाली याचा आनंद तिला व्हायला हवा होता, पण ती रडत होती. शेवटी ती का रडत होती? तिच्या रडण्याने मला त्रास झाला. मी उठलो, उशी जुळवली आणि पलंगाच्या मुकुटाला टेकून बसलो. रश्मीला कदाचित माझ्या उठण्याची काळजी नव्हती, म्हणून ती हात जोडून देवाकडे काहीतरी मागत होती आणि तिचे शब्द माझ्या कानावर पोचले तेव्हा मी थक्क झालो. माझे भान हरपले होते. ती म्हणत होती, हे देवा, आज रात्री मी खूप मोठे पाप केले आहे. या पापासाठी मला माफ कर, माफ कर. मी केलेलं पाप खूप मोठं पाप आहे. काय बोलत होती ती? नुसतं ऐकून विचार करणं आणि समजून घेणं मला पटत नव्हतं. आधी मला वाटलं कदाचित माझ्या कानाने काहीतरी गडबड ऐकली असेल, पण नंतर ती पुन्हा म्हणू लागली की आज रात्री मी खूप मोठं पाप केलं आहे. मला समजत नव्हतं की आज आमच्या लग्नाची पहिली रात्र होती, जी खूप सुंदर रात्र होती. मग आजची रात्र पाप कशी? आम्ही दोघंही एकमेकांशी न्यायी होतो आणि आमचं नातंही न्यायीचं होतं. मग ही आमच्या वैध नात्याला पाप का म्हणत होती? आणि हे सगळं ऐकून मी माझं भान हरपून जाऊ लागलो की रात्री माझ्या बायकोने काय गुन्हा केला होता. मग माझं मन वेडं पडल्यासारखं वाटलं. माझ्या मेंदूने काम करणे बंद केले. ती असे का बोलत होती हे मला समजत नव्हते. तिने सहमतीने माझ्याशी लग्न केले नाही का?
म्हणूनच तिला हे सर्व पाप वाटते आहे का? एका पाठोपाठ एक प्रश्न. मला भीती वाटू लागली. काही वेळाने रश्मीने रडणे थांबवले. तिने आपले अश्रू पुसले आणि उठून बाहेर आली. पण तिची नजर माझ्यावर पडताच तिच्या चेहऱ्याचा रंग फिका पडला. मला जागे झालेले पाहून आणि तिच्याकडे बघून ती घाबरली आणि घाबरून काहीतरी बोलू लागली. एवढ्या लवकर का उठलास? मी म्हणालो, इकडे ये आणि माझ्याजवळ बस. मी त्यावेळी खूप गंभीर होतो. ती हळूच माझ्याजवळ आली आणि माझ्यापासून काही अंतरावर बेडवर बसली. मी म्हणालो, काय झालं रश्मी, का रडतेस? तिने माझ्या बोलण्याकडे पाहिलं. मी बाजूच्या टेबलावरचा दिवा लावला. मला तिचा चेहरा स्पष्ट दिसत होता. मी म्हणालो, तू का रडत आहेस ते सांग. ती म्हणाली, ही माझी सवय आहे. जेव्हा मी सकाळी उठून देवाची आराधना करते तेव्हा माझ्या डोळ्यातून आपोआप अश्रू येतात, तर कधी रडायला लागते. तू काळजी करू नकोस, असं म्हणत ती उभी राहू लागली. पण मी तिचा हात धरला. मी तिचा हात जोरात माझ्याकडे ओढला आणि ती माझ्याजवळ आली. तिचा चेहरा माझ्याजवळ होता. मी तिच्या डोळ्यात बघितले आणि म्हणालो, तू काय पाप केलेस? कोणत्या पापाची तू पहाटे पहाटे देवाकडे माफी मागत आहेस? माझ्या बोलण्याने जणू तिचा जीव गेला. यावेळी माझे शब्द थोडे कठीण होते. माझ्याही डोळ्यात राग होता. कानाने जे ऐकले ती छोटी गोष्ट नव्हती. शेवटी रश्मी कोणत्या गुन्ह्याबद्दल बोलत होती? तिने माझा हात मागे घेतला. ती म्हणाली, तुझं ऐकण्यात काहीतरी चूक झाली. मी असे काही बोलले नाही, असं म्हणत तिने उशी उचलली आणि सोफ्यावर झोपायला गेली. तिच्या या कृतीमुळे मला आणखीनच राग येऊ लागला. मी म्हणालो, रश्मी, हा कसला उद्धटपणा आहे? इकडे ये. ती आली आणि माझ्याजवळ पडून राहिली. ती म्हणाली, मला झोप येत आहे आणि मला झोपायचे आहे. पण मी म्हणालो की माझा असा काही हेतू नाही. मला झोप लागत नाही, मला झोपायचे नाही आणि मी तुला झोपू देणार नाही. उठ पटकन. मी तुझा नवरा आहे आणि माझ्या आदेशाचे पालन करणे हे तुझे कर्तव्य आहे. मलाही यावेळी तिची ती वृत्ती आवडली होती. हे ऐकून तिला माझा हेतू समजला. मी जे बोललो ते तिला समजताच तिचा चेहरा पुन्हा फिका पडू लागला. ती पुन्हा पुन्हा बोटे दाबत होती. जणू काही तिला काय करावे हेच समजत नव्हते. मी पलंगावरून उठलो आणि पटकन सोफ्यावर गेलो. मी तिला हाताने पकडून माझ्यासोबत बेडवर आणले आणि तितक्यात मी तिच्या जवळ जाऊ लागलो. ती माझ्यापासून दूर जाऊ लागली, पण मला त्याची पर्वा नव्हती. लग्नाचे सुरुवातीचे दिवस होते. आजची रात्र पहिली रात्र होती आणि या दिवसात मला माझ्या पत्नीच्या सहवासात खूप छान वाटत होते. मला वाटलं की कदाचित ती तिच्या प्रार्थनेत काहीतरी वेगळं बोलत असावी. मी ऐकण्यात चूक केली. पुढच्या रात्री पुन्हा तेच घडले. रात्री मी तिला माझ्या मिठीत धरले आणि तिचे चुंबन घेऊ लागलो. ती माझ्यापासून दूर गेली होती, पण मी तिला पुन्हा माझ्या मिठीत घेतले. यावेळी माझी पकड खूप मजबूत होती. तिला इच्छा असूनही ती माझ्या हातातून बाहेर पडू शकली नाही. तिने स्वतःला माझ्या स्वाधीन केले. रश्मीसोबत घालवलेले हे सुंदर क्षण मला दुसऱ्या ठिकाणी पाठवत होते. मी माझा हक्क मिळवल्यावर ती लगेच माझ्या मागे आली आणि अंघोळीसाठी पटकन बाथरूममध्ये गेली. वातावरण खूप थंड होते, तरीही ती रात्री आंघोळ करायला गेली. हे पाहून मला खूप विचित्र वाटले. तिचं माझ्याशी असलेलं हे वागणं जणू मी तिच्यावर जबरदस्ती करत आहे आणि ती असहाय्य होती. जणू तिला या नात्यात काहीच रस नव्हता असे वाटत होते. एक माणूस असल्याने ही गोष्ट मला त्रास देऊ लागली. अंघोळ करून बाथरूममधून आल्यावर माझ्याजवळ झोपण्याऐवजी ती दुसरीकडे झोपू लागली. मी तिला म्हणालो की माझ्यासोबत झोप. मी तिला माझ्यासोबत झोपायला सांगितल्यावर ती म्हणाली की मला एकटी झोपायची सवय आहे. मनापासून मी तिच्यापासून विभक्त झालो होतो. लग्न होऊन 3 दिवस उलटून गेले होते, पण आताही रश्मीने मला मनवण्याचा प्रयत्न केला नाही.
पण मला असे वाटले की माझ्यासोबत रोमांस करणं तिला आवडत नाही. एकदा मी तिच्या खूप जवळ होतो तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असल्याचे मला दिसले. तिला सतत माझ्या जवळ येण्याची भीती वाटत होती आणि हा लाजाळूपणा नव्हता, काही औरच होते. मी लगेच तिच्यापासून मागे हटलो. माझ्या भावनांचे वादळ पूर्णपणे शांत झाले होते. मी माझी उशी घेतली आणि पलीकडे आडवा झालो. जणू तीही याचीच वाट पाहत होती. ती पटकन माझ्यापासून दूर गेली. तिचे कपडे घालून झोपी गेली. मला तिचा राग यायला लागला, कारण आजपर्यंत तिने माझ्या प्रेमाला प्रतिसाद दिला नव्हता. मी जेव्हा जेव्हा तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक कंटाळवाणे आणि असहाय्य भाव दिसत होते. ती मला टाळण्यात, घाबरण्यात, स्वतःला माझ्यापासून सावरण्यात आपला सगळा वेळ घालवायची. कधीकधी ती काही संकटात सापडली आहे असे मला वाटायचे. माझे नाते तिच्यासाठी वेदनादायी होते का? आणि असे असेल तर का? माणूस सगळं सहन करू शकतो, पण बायकोची अशी वृत्ती कधीच सहन करू शकत नाही. मी लगेच बेडवरून उठून सोफ्यावर आडवा झालो. प्रेमाच्या बदल्यात मला रश्मीचे प्रेम हवे होते, तिचा धूर्तपणा नाही. मी रात्रभर झोपू शकलो नाही. मी विचार करत राहिलो की रश्मीला काय प्रॉब्लेम आहे. आठवडाभर मी पुन्हा रश्मीच्या जवळ आलो नाही आणि तिने एकदाही मला शांत करण्याचा प्रयत्न केला नाही. प्रत्येक दिवसा ती रात्री रडायची आणि तिचं काय पाप होते कोणास ठाऊक, ज्याची ती माफी देवाकडे मागायची. आणि आता माझ्या सहनशक्तीचा परिसीमा गाठल्यासारखं ती उत्तर द्यायला लागली होती. एकदा मी येऊन तिच्या शेजारी बसलो तेव्हा ती रडत रडत तिच्या काही पापांची माफी मागत होती. मला वाटले की आता ती देवासमोर बसली आहे आणि आता ती खोटं बोलणार नाही, कारण याआधी मी जेव्हा तिला रडण्याचं कारण विचारायचो तेव्हा ती टाळायची. मी म्हणालो, सांग कशाची माफी मागतेस? जेव्हा मी तुला विचारतो तेव्हा तू ती गोष्ट टाळतेस, पण बघ आज तू माझ्याशी देवासमोर खोटं बोलणार नाहीस. खरं सांग, तू का रडतेस? मी खूप मोठं पाप केलंय असं ती म्हणू लागली. मी एका अनोळखी व्यक्तीसोबत नात्यात प्रवेश केला आहे. हे ऐकून मला रश्मीचा कितीही राग आला तरी मी म्हणालो, काय बकवास बोलते? तुझे कोणत्या पुरुषाशी अनैतिक संबंध होते? ती बोलू लागली, तुमच्याशी. ती यावेळी माझ्याकडे बघत होती आणि तिच्या हातांकडे बघत होती, जणू काही ती दुसऱ्याच जगात आली आहे. ती फक्त रडत होती आणि मग समोर देवाकडे बघत ती म्हणू लागली, हे देवा, मी माझ्या पतीविरुद्ध पाप केले आहे. मी आता शुद्ध नाही, मी अपवित्र झाले आहे. हे देवा, मला पवित्र कर. तिचे हे ऐकून मला आश्चर्य वाटले आणि तिला वेड लागल्यासारखे वाटले. ती शुद्धीवर नाही. ती जे काही बोलली ते माझ्यासाठी धमाक्यापेक्षा कमी नव्हते. खरंच ती वेडी होती का? ती माझ्याशी कायदेशीर संबंध ठेवण्याला पाप म्हणत होती का? आणि मी तिला स्पर्श केला तर ती अपवित्र कशी होईल? मी तिचा नवरा होतो आणि तिच्यावर माझा हक्क होता. तो माझ्यासाठी वैध होता आणि याच नात्याच्या आधारे मी तिच्याशी नवरा बायकोचे नाते प्रस्थापित केले होते. मी कोणतेही पाप केले नव्हते. मी तिला पकडून हलवले. मी म्हणालो, काय झालंय? तू वेडी तर झाली नाहीस ना? मला आतून आग लागली होती, पण कदाचित ती चैतन्याच्या जगात परत आली होती. मला रागावलेले पाहून ती घाबरली. मी म्हणालो, तू भानावर आहेस का? मी तुझा नवरा आहे आणि आपल्यात निर्माण झालेले नाते प्रत्येक प्रकारे वैध आहे. तू याला पाप का म्हणत आहेस? माझं ऐकून ती एकदम उठली आणि म्हणाली, माझ्या जवळ येऊन मला घाण करू नकोस. तुझ्या जवळ येण्याने मला अपवित्र झाल्यासारखे वाटते. मला स्वतःचाच तिरस्कार होऊ लागतो. मला स्वतःचीच किळस येते. प्लीज माझ्यापासून दूर राहा. ती रडत होती.
माझ्यासमोर हात जोडून खूप विचित्र गोष्टी सांगत होती. मी तिला तिथेच सोडून रूम सोडली. मी गेलो आणि हॉलमध्ये बसलो. मला चक्कर येऊ लागली की ती आमच्या नात्याला पाप कसं म्हणू शकते? नाती एवढी नासमज होती, नाती इतकी लहान होती की तिला माहीत नसेल की हे लग्नाचं नातं काय आहे किंवा नवरा बायकोचं प्रेम काय असते. मग हे सर्व काय होते? मला हॉलमध्ये असे बसलेले पाहून आई, जी बहुधा तिच्या खोलीतून पाणी प्यायला बाहेर आली असावी, मला पाहून थांबली आणि म्हणाली, आरव, तू इथे काय करतोस? मी म्हणालो की मी माझ्या नशिबावर रडत आहे. हे ऐकून माझी आई माझ्याजवळ बसली आणि मला विचारू लागले की काय प्रॉब्लेम आहे. मी आईला सगळं सांगितलं. तेव्हा ती म्हणाली की कदाचित ते देवाच्या जास्त जवळ असेल, तिला सदैव पवित्र राहण्याची सवय असेल, म्हणूनच तिने असं म्हटलं असेल. काळजी करू नको, हळूहळू ती हे नातं स्वीकारेल. पण मला माहीत होतं की असं काही नाही, ते काही वेगळेच आहे. एकदा मी माझ्या पत्नीला फोनवर बोलताना पाहिलं, पण मी रूममध्ये प्रवेश करताच तिने फोन बंद केला. जर रश्मी तिच्या आईवडिलांशी फोनवर बोलत होती तर मी आल्यावर तिने फोन का कट केला होता? तिला तिचं संभाषण चालू ठेवता आलं असतं. ती असंच बोलत राहिली, जणू इथे मानसिकदृष्ट्या ती अस्तित्वात नाही. मी काय झालं असं विचारल्यावर ती नकारार्थी मान हलवायची. मला रश्मीवर संशय येऊ लागला. ती रोज आईवडिलांच्या घरी जाऊ लागली. आईवडिलांच्या घरून परतल्यावर रडून तिचे डोळे सुजलेले असायचे आणि त्यामागचे कारण ती मला सांगत नव्हती. पण एकदा मी रश्मीला एका मुलासोबत पाहिले. मी एका मित्राला भेटायला हॉटेलमध्ये गेलो होतो. तिथे मला रश्मी एका मुलासोबत रूममध्ये जाताना दिसली. हे बघून मी श्वास घ्यायला विसरलो. माझी बायको एका अनोळखी व्यक्तीसोबत खोलीत कशी जाऊ शकते? मला दार जोरात वाजवायचे होते, पण मला माझ्या बायकोसाठी तमाशा तयार करायचा नव्हता, म्हणून मी शांतपणे घरी गेलो. मी घरी आल्यावर माझी आई जेवण बनवत होती. रश्मी कुठे आहे हे मला माहीत होते, पण तरीही मी आईला विचारले की ती कुठे आहे. आई म्हणू लागली की ती तिच्या आईवडिलांच्या घरी गेली आहे. मग ती म्हणू लागली की रश्मीच्या आईची तब्येत बरी नाही, म्हणून ती तिला भेटायला गेली होती. काही वेळाने रश्मी परत आली. आताही तिचे डोळे सुजले होते. तिने खूप रडल्यासारखं वाटत होतं. माझ्या आईने तिला विचारले, आता तुझ्या आईची तब्येत कशी आहे? तर तिने सांगितले की आता बरी आहे. एवढे बोलून ती खोलीत गेली. मी पण तिच्या मागे खोलीत गेलो. यावेळी माझ्या आत जणू आग लागली होती. मी खोलीचा दरवाजा बंद केला आणि रश्मीला विचारू लागलो की ती कुठून येते. ती आईच्या घरून येत आहे असे सांगू लागली. रश्मीच्या खोटेपणावर मी ओरडलो आणि म्हणालो की तू माझ्याशी खोटे बोलू नको. मी स्वतः तुला हॉटेलच्या खोलीत अनोळखी व्यक्तीसोबत जाताना पाहिले आहे. तो माणूस कोण होता? मी मोठ्या रागाने गर्जना करून विचारले. तेव्हा ती माझ्या रागाने घाबरली आणि रडायला लागली आणि म्हणाली की तो मुलगा माझा नवरा आहे. हे ऐकून मला धक्काच बसला. मी म्हणालो, काय म्हणालीस? ती रडायला लागली आणि म्हणाली, मी तुला सांगते तेच खरे आहे. सौरवशी माझी फेसबुकवर मैत्री झाली होती आणि नंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. पण सौरव म्हणू लागला की सध्या मला काम नाही, त्यामुळे मला नोकरी मिळेपर्यंत मी तुझ्या घरी माझे नाते घेऊन येऊ शकत नाही आणि तुला सोडूही शकत नाही. मी त्याच्या बोलण्याला बळी पडले आणि घरच्यांपासून लपून मंदिरात लग्न केले. पण नोकरी मिळूनही त्या मुलाने त्याचे नाते माझ्या घरी पाठवले नाही आणि मग माझे नाते तुझ्याशी पक्के झाले. रश्मी बोलू लागली की मी सौरवला सांगितले की मला घटस्फोट दे, कारण तुझ्याशी माझे लग्न ठरले होते आणि तो मुलगा नाते माझ्या घरी पाठवत नव्हता आणि मी माझ्या घरच्यांनाही काही सांगू शकत नव्हते. मी सौरभला मला घटस्फोट देण्यास सांगितले. माझे लवकरच लग्न होणार आहे आणि मी एक लग्न करून दुसऱ्याला उपस्थित राहू देऊ शकत नाही.
किंवा माझ्या पहिल्या लग्नाबद्दल माझ्या घरच्यांना सांगू शकणार नाही, कारण माझी आई खूप आजारी होती. कदाचित तिला हा धक्का सहन होणारा नव्हता. पण सौरवला हे पटले नाही आणि तुझे आणि माझे लग्न झाले. त्यामुळे मला तुझ्या जवळ यायला भीती वाटत होती, कारण माझा या लग्नावर विश्वास नाही. माझा पहिला नवरा सौरव आहे आणि जोपर्यंत तो मला घटस्फोट देत नाही तोपर्यंत मी तुला माझ्या पतीची जागा देऊ शकत नाही आणि मी तुला माझा पती होण्याचा अधिकारही देऊ शकत नाही. जेव्हा कधी तू माझ्या जवळ येतो तेव्हा मला असे वाटते की मी अपवित्र झाले आहे. मला एका अनोळखी व्यक्तीचा स्पर्श झाला आहे. रश्मीने सांगितले की सौरवने आता मला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली आहे. तो माझ्याकडे पैसे मागतो. मी त्याला पैसे देण्यास नकार दिला तर मी तुझ्या आईला आणि पतीला सर्व काही सांगेन असे तो म्हणतो. मी माझ्या आईसाठी काहीही करू शकते, कारण माझी आई आजारी आहे. जर तिला अशी कोणतीही बातमी मिळाली तर ती तिच्या तब्येतीसाठी अजिबात चांगले होणार नाही. मी शांतपणे त्याला पैसे दिले. दुसऱ्या दिवशी मी त्या मुलाकडे गेलो आणि त्याची चांगली काळजी घेतली. मी त्याला शांतपणे सांगितले की रश्मीला घटस्फोट दे, नाहीतर मी तुला मारून टाकेन. तो मुलगा घाबरला, म्हणून त्याने रश्मीला घटस्फोट दिला आणि मी तिच्याशी पुन्हा मंदिरात लग्न केले, जेणेकरून तिच्या मनाला समाधान मिळावे की आता माझे तिच्याशी असलेले नाते कायदेशीर आहे. कारण जगाच्या नजरेत रश्मी माझी पत्नी होती आणि मी हे करू शकत नव्हता की रश्मीच्या इज्जतीला तडा जाईल. रश्मीचा आदर हा माझ्या कुटुंबाचा आदर आहे. मी शांतपणे तिच्याशी लग्न करून आमच्या नात्याला पवित्र नात्याचे नाव दिले. मी ते प्रकरण झाकून टाकले, कारण रश्मी माझा आदर आणि माझे प्रेम देखील आहे. पण मुलींनी घाईघाईत असे पाऊल उचलू नये. रश्मीने घाईघाईने त्या मुलावर विश्वास ठेवून उचललेले हे पाऊल होते, कारण माझ्यासारखा नवरा मिळणे प्रत्येकाच्या नशिबे नसते. कारण रश्मीला तिच्या सर्व चुका माफ करणारा आणि मनापासून आपला मानून घेणारा माझ्यासारखा नवरा प्रत्येकालाच मिळत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट करून सांगा. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.